आज हिमायतनगरचे शेतकरी, भूमिहीन शेतकरी आज आमच्या स- सरकारला मागणी करत आहेत की आमच्या पोटासाठी काहीतरी आम्हाला मदत द्या. शेतकऱ्याला तरी शेत आहे, आज नाही तर उद्याच्याला त्याला पिकून खाता येईल, पण आम्ही त्या शेतकऱ्यावर अवलंबून आहोत, तर आमच्यासाठी काहीतरी तुम्ही विचार करा, अशी मागणी नायगाव येथील नागरिकांनी केलेली आहे. त्याला आम्ही जन हिमायत हिमायतनगर येथील दिघी गावातील नागरिकांनी केलेली आहे. त्याला आम्ही जनता पॅंथर संघटना व अन्यायाशी झुंज संघटना यामार्फत आम्ही सर्व ताकदीने त्याच्यासोबत आहोत. त्यानंतर पहिली मागणी अशी आहे की भूमिहीन शेतमजूर जे काही गायरान जमीन राहते गावगाव खेडेखोडी, ती तिथल्या नागरिकाचे पंचनामे करून त्याला लागली जे काय तिथं पिकून खात आहेत त्याच्या नावावर सातबारावर चढून देण्यात यावी. नंबर दोन, बांधकाम मंडळ, ऊसतोडी कामगार मंडळ, बी बीडी कामगार मंडळ.